उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
जिल्हा परिषद व आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथील शाळेच्या आवारात मोठ्या उत्साहाने वृक्ष लागवड करण्यात आले. कळवण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत धारणी दिगर येथील ग्राम विस्तार अधिकारी योगेश पगार व उपसरपंच सुनील भोये व सर्व सदस्य यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत अंतर्गत येणारे गावे धारडे दिगर, पिंपळे खुर्द, मोहबारी, पाडगण, पाटीलपाडा, टाकबारी अशा या गावातील सर्व शाळा व अंगणवाडी यांना वृक्ष लागवडसाठी ग्रामपंचायतमार्फत रोपांचा पुरवठा करण्यात आले होते व सर्व शाळेतील व अंगणवाडीतील शिक्षक व कर्मचारी व अंगणवाडी सेविका व पालक व विद्यार्थी यांनी मिळून आपल्या शाळेच्या आवारात व अंगणवाडीच्या आवारात मोठ्या उत्साहाने वृक्षारोपण करण्यात आले. यातच जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथील शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नाना भोये, शिक्षक राजेश बागुल, शाहू चव्हाण, रोहिदास राऊत, कैलास कोल्हे, राहुल कापसे, पुष्पाताई चव्हाण, सुशेला गवळी, सुनीता पवार, सावित्रा बहिरम यासह शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी व सरपंच व सदस्य यांचे देखील शिक्षकांकडून व पालक विद्यार्थी यांच्याकडून ग्रामपंचायतीचे सर्व अधिकारी पदाधिकारी यांचे देखील कौतुक करण्यात आले. प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.